नमस्कार मित्रांनो, मी महेश गवस, Kokan Mhanje Swarg या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आता आपण जाणार आहोत तो फुकेरी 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 गाव आहे, तिकडे जाणार आहे. त्या गावाची तुम्हाला मी सफर घडवतोय. माझ्यासोबत आहे सतीश, सतीश आहे आमचे बंधू. हाय कर सतीश. सतीश, आता आपण कुठे जातो?
नमस्कार सर्वांना. आता आपण पहिलं तर जातोय, पावसाळा असल्यामुळे, पावसाळा म्हणजे कसं मे महिन्यात सुद्धा आता ॲक्च्युली मे महिन्यात सुद्धा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पूर्ण रस्ता हा जलमय झालेला आहे.
मोठं हां हां
आपण चाललो आहोत फुकेरीमध्ये, आपल्याला जायचं आहे हनुमान गडावर, पण जाणारा मार्ग ॲक्च्युली आपल्याला माहीत नाही कसं आहे, तर आता आपण बघू कसं आहे ते, तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल कसं जायचं ते.
ओके हां ओके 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 चला तर मग आता आपली जर्नी स्टार्ट होते. पाहू शकता हा पूर्ण चढाव आहे, पूर्ण चढाव आहे हा. ते पहा,
खूप वळणाचे रस्ते आहेत,
खूप वळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे थोडं केअरफुली जावं लागतं इकडून.
कसं आहे केअरफुली जायचं आहे आणि रस्ता सुद्धा सुंदर आहे.
रस्ता सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या युट्यूबच्या माध्यमातून. हा बघा, निसर्गाची मजा घेत घेत आपण जाऊया. आता थोडासा रस्ता वळण वळण आहे जास्त, त्यामुळे थोडासा आपल्याला केअरफुली जावं लागेल. आणि थोडा आता पाऊस कमी असल्यामुळे आपण हा शूट करू शकतोय, कारण पाऊस असला तरी ते थोडासा प्रॉब्लेम होतोय शूट करायला, पण आता पाऊस नाही आहे. तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या, असेच आमच्यासोबत राहा.
फिरायला गेलेत ना आपण फुकेरी गाव आहे, ते पण एक निसर्गरम्य असं एक गाव आहे. ते रस्ता सुद्धा छान आहे. हा घाटाचा रस्ता म्हणजे पूर्ण नाईन्टी डिग्रीचे वळण आहे. बघूया आता आपण.
म्हणजे पूर्ण थोडंसं काळजीपूर्वक यावं इकडे. हे तुम्ही
ॲक्च्युली हनुमान गडावर येताना तुम्हाला हा रस्ता दिसेलच.
माहीत नाही, तो आम्ही आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला, ह्या निसर्गाचा तोपर्यंत तुम्ही आनंद घ्या.
धोकादायक वळण आहे जराशी, वळण काढायला लागेल.
ही बघा वळण बघा कशी आहेत ती.
थोडं उंचावर असल्यामुळे गाव खूप छान दिसतं एकदम. छान म्हणजे म्हणजे अख्खा कोकणात सगळं छान आहे. आपण कुठेही फिरू शकतो कोकणात.
ओके,
कोकणात आपण काय म्हणजे हे करू शकत नाही, काय बोलतात त्याला आपण,
कंपॅरिझन करू शकत नाही कुठचं.
करू शकत नाही कुठल्याच गावात.
प्रत्येक जागा ही कोकणातली सुंदर आहे.
उंचावर असल्यामुळे
उंचावर आहेत आपण.
गाडीला स्लो जायचं,
अजून बघा तुम्हाला दाखवतोय तो बघा, तुम्ही पाहू शकता वर तिकडे जायचंय आपल्याला. बघा हे वळण तुम्ही पाहू शकता. थोडस केअरफुली आणि गाडी चालवताना थोडीशी काळजी घ्या.
त्यामुळे गाडी चालवताना सुद्धा
हे बघा, हा तुम्ही व्ह्यू पाहू शकता बघा, सुंदर असा व्ह्यू. आणि आता तुम्ही आमच्यासोबत राहा असेच आणि हा निसर्गाचा आनंद घेत चला. येवा कोकण आपलं जसा. हे बघा, आता बघा तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण काळोख झालेला आहे.
वळण आलंय,
हे बघा वळण बघा, तुम्ही वळण पाहू शकता. अशी वळण एकदम थोडीशी रिस्की टाईप आहे, धोकादायक आहे.
धोकादायक आहे.
तुम्ही आलात इकडे तर सांभाळून या.
सांभाळून गाव चाललोय आपण.
आता फुकेरी गावात आम्ही चाललेलो आहे, पाहू शकता बघा
पावसाचं वातावरण सुद्धा झालंय, पाऊस कधी पडू शकतो.
पावसाचा वातावरण झालेलं आहे, पाऊस कधी पण पडू शकतो. तुम्ही हा निसर्गाचा आनंद घेत चला, माझ्यासोबत राहा.
पुन्हा एकदा आपल्याला वळण
ओके ओके, डोंगर आपण पूर्ण चढतोय. हे बघा, एक वळण तुम्ही पाहू शकता.
उंचावर आलोय,
आता बघा उंचावर आलोय आपण. व्ह्यू तुम्ही पाहू शकता बघा, व्ह्यू पहा
परत चढण आले.
पूर्ण. नाही पोहोचलो तुमच्या पर्यंत तरी पण आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
खूप मोठं आहे.
चला तर हा निसर्गाचा आनंद घ्या तुम्ही.
संपूर्ण व्हिडिओ पहा, अजून पुढे व्हिडिओ सुद्धा छान होणार आहे.
ओके,
काय असतो हे आपण कोकणात आल्यावरच कळेल.
हा हे बघा, हे वळण आहे बघा, रस्ता हा बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून.
काय ते
लाल परीचं तुम्हाला दर्शन दिसतंय, हे बघा झूम करून दाखवतोय बघा.
लाल परी, आपण तिच्या बरोबरच जाऊया.
तिच्या सोबतच जाऊया आपण.
तिला तुम्हाला पाहायला आपल्याला बघायला मिळते. त्यासोबत कोकण परी सुद्धा आहे.
कोकणातली लाल परी तुम्ही अनुभवताय, दिसतंय तुम्हाला.
आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही, निसर्गाने भरभरून दिले आहे आणि प्रत्येक गावात काही ना काही वेगळे पण आहेच.
खूप छान वाटतं.
सतीश राणे आमच्यासोबत आहेत, मुंबईला असतात ते, अधूनमधून गावी असतात. गावाचं प्रेम खूप आहे
खूप आवडतं.
आणि ॲडव्हेंचर असं म्हणजे ॲडव्हेंचर करायला जास्त आवडतं. ब्लॉग बनवायचा
महेश याचे महेश याच्या याच्या आधी सुद्धा ब्लॉग आहे. तिन्ही ब्लॉग म्हणजे आम्ही दोघं एकत्र आहोत.
ब्लॉग बनवायचा उद्देश म्हणजे काय, हे सगळं पुढे राहील ना राहील काही सांगू शकत नाही, पण आपण हे एका ह्याच्या व्हिडिओमध्ये स्टोअर करून ते पुन्हा आम्ही पुढच्या पिढीला दाखवू शकतो एवढं.
पण ते जतन केलं पाहिजे. कारण ब्लॉग टाकून आपल्याला कोणत्या प्रकारचा
त्यामुळे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. चला बघा पुन्हा.
आता आपण चढला तेवढा घाटात उतरत जाणार.
हा बघा, आता आम्ही घाट जेवढा चढलोय तेवढा हा पूर्ण उतार आहे बघा, खाली पूर्ण उतार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हा बघा, हे जे आता तुम्हाला दिसतंय ते फुकेरी गाव आहे.
हे फुकेरी गाव.
हे बघा, घरं दिसतायत तुम्हाला. हे बघा, हे जे गाव आहे ते आता फुकेरी गावात आपण आलेलो आहोत, एंटर केलेलं आहे फुकेरी गावात. हे बघा पूर्ण उतार, तो बघा तो दिसतोय तो वर गड आहे, वर वर जायचं आपल्या.
तो तो वर गड
आता बघू रस्ता कसा आहे त्याच्याप्रमाणे पुढे जाते.
पहिला आपण फुकेरी गावात जाऊ, नंतर परत रिटर्न येऊ त्या रस्त्याला जायला.
ओके ओके, आता आपण पहिलं फुकेरी गावात जाऊ, नंतर पुन्हा रस्ता कुठे आहे तो पाठी आहे का?
तिथे लागेल.
हा मध्ये लागेल. ओके, पहिला आपण फुकेरी गावात जाऊ, नंतर मधून एक रस्ता गेलाय तिकडून मग गडाच्या दिशेने जाऊ. हे पाहू शकता तुम्ही,
हे फुकेरी गाव
हे फुकेरी गाव आहे. फुकेरी गावात आपण आलेलो आहोत. मंदिर विंदिर बघू शकता बघा.
आणि परत चढाचढी.
पाठी घ्या, पाठी घ्या, पुढे रस्ता जातोय हा मोरया.
तर आपण आता सुरुवात करतोय हनुमानगडाला. चला गणपती बाप्पा.
हा जो आता रस्ता जातोय तो हनुमानगड कडे. चला तर मग तुम्ही आमच्यासोबत राहा, असेच राहा आणि निसर्गाचा आनंद घ्या.
चार असे रस्ते आहेत तिथून आपल्याला इकडे येऊ शकतो.
हा चार रस्ते. ओके, सगळे झाड खाली पडलेले आहेत, थोडा रस्ता छोटा आहे.
आणि
बघू आता आमच्यासोबत असेच राहा तुम्ही.
आता कोकणाला या ठिकाणी आता खूप दर्जा आल्यामुळे इथे भरपूर बरीच लोक इकडे प्लॉटिंग घेतात तिकडे. हो, प्लॉटिंग करतायत, बंगले बांधतायत.
हो, तो पहा, तो पहा, तुम्हाला झूम करून दाखवतो, तो बघा तिथे जायचंय आपल्याला, वर जायचंय. चला तर
आजचा ब्लॉग सुंदर आहे, मस्त वातावरण. आजचं बऱ्यापैकी रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे.
आणि या ठिकाणी जर आपण गाडी घेऊन आलात तर गाडी चालवताना खूप सेफ्टीने गाडी चालवा, कारण धोकादायक वळण आहे आणि रस्ता एकदम लहान असल्यामुळे पुढून जर गाडी आली तर आपल्याला गाडी चालवताना खूप कसरत करून गाडी चालवावं लागते. मित्र
हे बघा, पाहू शकता हा पूर्ण निसर्ग, निसर्गाने नटलेला असा हा बघा इथे वॉटरफॉल आहे मेन.
आणि बघा असे दगड सरकतात,
हे बघा, हे बघा इथे पाहू शकता इथे द- दरड कोसळलेली आहे बघा अशी. हे इथे तुम्ही येताना थोडंसं रिस्की आहे, थोडंसं बघून यावं लागतं इकडे.
दगड कोसळले, त्यामुळे शक्यतो येताना या ठिकाणी फोर व्हीलर न आणता.
हा, टू व्हीलर नाही आहे जास्त करून. निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार तुम्ही पाहताय बघा.
आणि कोकणात काय हे सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
कोकणात तुम्हाला टप्प्या टप्प्यावर असे वॉटरफॉल भेटतील. चला,
बघा पुन्हा एकदा काम चाललेलं आणि इथं आम्ही उतरलो आणि इथून आम्ही चालत वर गेलो.
हा, ओके ओके. हे पहा, पाहू शकता तुम्ही, समोर उभं राहतं, डोळ्यासमोर उभं राहतं. एकदा कोकणाला भेट द्या तुम्ही. हे बघा खालचा निसर्ग तुम्ही पाहू शकता इकडून बघा. हा बघा,
मला इथे हे इथलं जे आहे ना स्पॉट हा कुठला काहीतरी ऐतिहासिक आहे एवढं असं मला वाटतं, कारण इथपर्यंत येण्यासाठी रस्ता आहे, पण अजून हे कोणाला शक्यतो जास्त लोकांना माहीत नाही.
हो हो, माहीत नाही, बरोबर
हा स्पॉट आहे ना बऱ्याच लोकांना माहीत नाही.
बरोबर.
शक्यतो येताना इथे टू व्हीलरच घेऊन या. का माहिती का इथे रस्ता लहान आहे आणि म्हणजे असं मध्येच काय दरड बिरड कोसळली तर मग अजून अजून लफडे होतात.
हो, हा पहा, पाहू शकताय तुम्ही
काहीतरी चालू आहे का?
निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार तुम्ही पाहताय. हा बघा व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू कडे फोकस करा. आता आपण आलोय ना,
हम्म हे काय आता वर चढायचं आहे इथून.
सर्वे शक्तीपीठ महामार्ग.
कसला इथून जाणार आहे?
हा, आतमधून खालून.
कसं जाणार आहे?
हा बघा इथून शक्तीपीठ महामार्ग जातोय.
काय वाटतं
कुठून? खालून ना, आतमधून जाणार आहे.
हा, खालून आतमधून. हा.
तुम्हाला ह्याच्यात
ओके ओके ओके. हा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा तुम्ही कसा आहे तो.
फुकेरी फुकेरीतून
हा पूर्ण खालचा परिसर तुम्हाला दिसतोय फुकेरी गावचा आणि आजूबाजूचे गाव दिसत आहेत बघा. तुम्हाला झूम करून दाखवतोय मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून बघा.
काय येणार तुम्ही?
पाहू शकता तुम्ही व्ह्यू कसा आहे. तो बघा, तो गड आहे, तो बघा, तिथे आपल्याला चालत जायचं आहे. तो पाहू शकता, तो तो गड आहे. आता आपण जर्नी कंटिन्यू करूया. आपली बाईक आपण तिकडे लावलेली आहे, पाहू शकता बाईक तिकडे लावलेली आहे. इकडून का?
हम्म, बघ ना आता हे बघ तर कसं भा- भारी वाटतं ना.
हां हां, हे स्ट्रक्चर ना.
तिथे आता सोलरचं हे लावलंय सिस्टम.
ओके, सतीश तुम्हाला माहिती देतो इकडची.
माहिती म्हणजे मला एवढं काय आपल्याला माहीत नाही आणि चुकीची माहिती आपण देऊन काय उपयोग नाही, कारण आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण.
बरोबर. पण तू एकदा दोनदा आलाय ना इकडे?
हा, मी दोनदा आलो, आता ही माझी तिसरी वेळ आहे.
Okay okay.
बरं वाटतं इकडे आला का जरा, म्हणजे एवढं वर पण
हां
कामं करतात हे, म्हणजे इकडे काहीतरी
हां हा बघा, हा बघा व्ह्यू पहा तुम्ही, व्ह्यू.
काय टिकून ठेवलं पाहिजे. मला वाटतं हे टिकून ठेवलं इथे ना, अं, कोणते तरी म्हणजे अं, प्रतिष्ठान असं काय ते का म्हणजे संस्था असतात ना, त्या वाटतं इथे काम करतात.
हां ओके ओके.
चांगलं काम आहे, म्हणजे वर अं, स्वच्छता हे सगळं चांगलं असतं इकडे आलं.
इकडचा व्ह्यू पाहू शकता, झूम करून दाखवतोय. बरोबर. हे बघा, गाव व्ह्यू पाहू शकता.
त्या साईडला ऊन आहे बघ, पूर्ण ऊन दिसतंय आणि ह्या साईडला काळोख झालं पूर्ण.
हे बघा पाऊस, पावसाचं वातावरण वर बघा.
शकतो म्हणजे ऐतिहासिक काय असेल तर ते आपल्याला माहिती नाही ॲक्च्युली.
हां
तर ऐतिहासिक असेल तर अजून ऐतिहासिक काय आहे म्हणजे आपल्याला पण माहिती मिळेल.
बरोबर बरोबर.
इथे काहीतरी बोर्ड लिहिलाय वाटतं, बघूया त्यावर आपल्याला काही कळतंय का.
ओके, चला मग आता जाऊया वर.
केलंय सगळं म्हणजे.
Let's go, let's go.
चला लवकर या वर, पाऊस यायच्या आधी.
चला, पाऊस आहे,
ॲक्च्युली काम चालू आहे वाटतं, कारण केबल आणून ठेवले, काम चालू आहे तिथे स्टार्ट होणार नाही.
काम चालू आहे,
एवढं सगळं वर घेऊन यायचं म्हणजे बरोबर आहे. आज जर इथे पाऊस पडला ना
डेंजर आहे.
ऐतिहासिक असं हे आहे
सगळे जुनी हे बघा, सगळे दगड आहेत जुन्या काळातले, पाहू शकता.
जुने एकदम. इथपर्यंत हे येत किल्ले हनुमंतगड
किल्ले हनुमानगडवर आहोत आपण आता. हा बघा
महादरवाजा,
महादरवाजा.
इथे अशी माहिती लिहिली पाहिजे होती ना, काय ॲक्च्युली कळत नाही ना आपल्याला पण.
हो, हे दगड पाहू शकता तुम्ही,
जुने असे जुने ऐतिहासिक वाटत ना.
दगड बरोबर. हा व्ह्यू पाहू शकता तुम्ही.
इथे केलंय शिवाजी महाराजांचे हे आहे.
हां, आजूबाजूचा परिसर आहे,
सोलरचं सिस्टम लावलं.
सोलर सिस्टम पण लावलेली आहे इकडे. जी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिकडे, तिथे जातोय. हा बघा खालचा परिसर तुम्ही पाहू शकता बघा.
आपण दर्शन घेऊ पहिले.
ओके, पहिलं दर्शन घेऊ जाऊन.
ऊन आहे तिकडे, ऊन वाटतं ना इथं, एवढा भाग उन्हाचा वाटतं.
हो, ते ऊन आहे तिकडे.
हे कुठलं गाव आहे
चला दर्शन घ्यायला जाऊ पहिल्यांदा.
चप्पल काढ इकडे.
हो, होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
बोल घेऊन.
हम्म, ते झाकून ठेवलं पाऊस हे ना.
हे पाऊस असल्यामुळे झाकून ठेवले, लाकडाचं आहे त्यामुळे झाकून ठेवलेलं आहे. आतून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा छोटासा प्रयत्न. आजूबाजूचं वातावरण बघा तुम्ही.
अशा प्रकारे आपण हनुमान गडावर आलो आहोत.
अशा प्रकारे आपण हनुमान गडावर आलेलो आहोत आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, ज्याचं नाव आहे Kokan Mhanje Swarg.
हे जे आता हे केले जे शिव शिवप्रेमी आहेत ना, जे संस्था आहेत त्यांच्या मार्फत झालं आहे असं मला हा बोललेला बाबू आपला.
हां हां ओके ओके
म्हणजे इथे कार्य कार्य चालू असतं, सामाजिक कार्य काहीतरी चालू असतं.
हां
म्हणजे आता साफसफाई हे कोण ना कोण करतच असणार ना.
ओके
आता ते सोलर लावले त्यामुळे इथे काय ना काय चालूच आहे.
ओके.
इथं पुन्हा बघा व्ह्यू तुम्ही पाहताय व्हिडिओच्या माध्यमातून, आजूबाजूचा परिसर, सुंदर असा निसर्ग आणि त्यामध्ये हा हनुमंतगड तुम्ही पाहिलेला आहे. आता आपण खाली उतरतोय. आता व्हिजिट झालेली आहे आपली हनुमानगडला. आता आपण खाली उतरतोय बघा. खाली उतरतानाचा रस्ता तुम्ही पाहू शकता.
जाताना आपण
दगडी खाली खाली आल्या, रस्ता थोडा खचला आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, त्यामुळे उतरताना सुद्धा आरामात स्वतःची काळजी घेऊन चला. गेलो होतो. आता हा डोंगर आपण खाली खाली उतरतोय, तो पूर्ण उतार आहे, पाहू शकता. वळण बघा तुम्ही पाहू शकता, आजूबाजूचा परिसर बघा,
कसं वाटलं मग? तुम्हाला कसं वाटलं?
पाहू शकता तुम्ही.
दगड.
हे बघा, आता आपण खाली आलेलो आहोत. चला तर मग मित्रांनो, भेटू आम्ही नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि येवा कोकण आपलोच असा. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Kokan Mhanje Swarg. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत इथे तुमची रजा घेतो. धन्यवाद. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.